माता अंबेच्या चरणी मी माझे नतमस्तक नतमस्तक होतो आणि या आरतीसाठी जमलेले माझे सर्व गावातील माता भगिनी, माझे बांधव, आपण सर्वजण या ठिकाणी अंधोरी येथील राहणारे आहोत. बांधवानो, मी या अंधोरी गावाला मी माझ्या आयुष्यामध्ये तीन मातेंना वंदन करतो. माझ्या तीन माता आहेत. पहिली माता म्हणजे ज्या गावामध्ये मी जन्म घेतला, ज्या गावामध्ये मी जन्म घेतला ती माझी पहिली माता आहे. त्याच्यानंतर दुसरी माता आहे ज्यांनी मला जन्म दिला, ती माझी दुसरी माता आहे. आणि तिसरी माता म्हणजे ज्या देशामध्ये राहतो ती माझी भारत माता आहे. मी भारत मातेची सेवा केली. छत्तीस वर्ष पोलीस खात्यामध्ये काम करत करत भारत मातेची सेवा केली. जन्म दिलेल्या आईसाठी मी तळहातावर घेऊन आईची सेवा करतो आजही. माझ्या आईचं नाव आहे द्रौपदी कांबळे, बरेच तुम्ही ओळखत असाल. आणि माझी तिसरी माता आहे जन्मभूमी माझी अंधोरी. त्या अंधोरीवर मी एवढं प्रेम करतो की माझ्या जन्म दिलेल्या आईवर जेवढं प्रेम करत नाही तेवढं मी या माझ्या मातृभूमी माझ्या अंधोरी आईवर प्रेम करतो मी. कारण ज्या गावामध्ये आपण जन्मलो, ज्या गावचं मीठ खाल्लं, ज्या गावामध्ये रांगलो, ज्या गावामध्ये खाली पडलो, उठलो, मोठं झालो, सर्वात महान ते जे गाव असेल ती माझी खरी खरी आई आहे. बांधवांनो, सध्याची जी काळ आहे, जास्त बोलणार नाही. या ठिकाणी ढाळेगावला सुद्धा आम्हाला जायचं आहे, परंतु एवढंच एक सांगतो, आजची जी जी आजची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला आज माझा शेतकरी बांधव आहे, माझे मजूर आहेत, सर्व गावातील लोक आहेत, बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीमुळं अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आपले जीवन जगत आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या काळामध्ये माता अंबेनं माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या अनाथ बांधवांना जे अतिवृष्टी संकटामध्ये अडकलेले आहेत त्यांना उभं राहण्याचं बळ देवो अशी मी मातेला विनंती करतो. आणि खरोखरच या ठिकाणी हे गावचा इतिहास आहे, हे गावचा इतिहास आहे की इथं सर्व जाती धर्माचे लोक गुणागुंदाने वागतात. हे माझं खरंच या ठिकाणी भाग्य आहे. माझ्यासारख्या माणसाला या ठिकाणी तुम्ही बोलवलं, आरतीसाठी मला एक संधी दिली, त्यामुळे मी माझ्या गावचं आणि आपल्या सर्वांचा अत्यंत आभारी आहे. परंतु आजच्या ठिकाणी परंतु या ठिकाणी माझी मंडळ आहे, देवीचं मंडळ, कार्यकारी मंडळ, त्यांनी मला विनंती केली की आपण यावं आणि एका हाकीला ओ देऊन मी या ठिकाणी तुमच्या समोर आलेलो आहे. सर्वात महत्वाचं, माझी मातेचं संरक्षण करणं आमची जबाबदारी आहे. ही जर माझी माता आहे, हिची पूजा करणं आमचं जसं काम आहे, कर्तव्य आहे. ही माझ्या जी माता आहे, ह्या देवी माता आहे, ह्या देवी मातेचं संरक्षण करणं या गावातील प्रत्येक नागरिकाचं, बांधवाचं या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे. आजची जी परिस्थिती खरे आमच्या देवी आज परेशान आहे, आमच्या ह्या माता माझ्या परेशान आहेत. मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं, सध्याचा जे काळ आहे अतिशय व्यसनाधीन होत चाललेला आहे. बऱ्याच गावची मुलं व्यसनाधीनमुळे या ठिकाणी वाया गेलेले आहेत. काही लोक तर आपण बघितलं सर्वे करून दारूमुळे मरण पावलेले आहेत. तशा आपल्या गावात सुद्धा बरेच आहेत, आजूबाजूच्या खेड्यात सुद्धा बरेच आहेत. माझ्या देवीला विनंती करतो, मातेला विनंती करतो, यांच्या सुदबुद्धी दे आणि त्याच्या त्यांच्या अंगी जी या ठिकाणी व्यसनाधीनपणा आहे, दारू पिण्याची सवय आहे, ते त्याची त्यांच्या अंगातून काढून टाक. मी माझ्या बांधवांना विनंती करतो, बांधवांनो, दारू ही व्यसन अतिशय वाईट व्यसन आहे. संसारामध्ये या ठिकाणी आपल्याला मन लागत नाही, संसार आपल्याला उद्ध्वस्त होतो, आपलं आयुष्य उद्ध्वस्त होतो, जीवन उद्ध्वस्त होतो. दारू ही अतिशय वाईट या ठिकाणी आहे आणि दारूची सवय हे मरेपर्यंत जात नाही. असेच काही चार लोक होते. एक व्यक्ती होता, मरण्याचे शेवटचे दिवस मोजत होता, त्याचा जीव जात नव्हता. लोक म्हणजे याची आशा काय बघा, हा दारू पितो, याला दारूची बाटली तर आणून दे, त्याची अंतिम इच्छा काय विचारा. पलंगाच्या खाली उतरला पण जीव जात होता. तो व्यक्ती म्हणाला, माझी अंतिम इच्छा सांगू का तुम्हाला? मी मेल्यानंतर अत्तर फुलाने माझी ताटी सजवा, मी मेल्यानंतर अत्तर फुलाने माझी ताटी सजवा, तीच फुलं दारूत भिजवा, मातीला येणारे सर्व पिलेले असावेत आणि चार खंदेकरी मात्र शुद्धीवर नसावेत. अशी अवस्था आहे. पण माझ्या बांधवाला विनंती आहे, बघा, मनुष्य हा मरणधर्मी आहे, प्रत्येक मनुष्याला मरण येणार आहे. मनुष्य हा जराधर्मी आहे, प्रत्येक मनुष्याला म्हातारपण येणार आहे. मनुष्य हा व्याधीधर्मी आहे, प्रत्येक मनुष्याला आजार येऊ शकतो. आणि या माध्यमातून कुणीही वाचलेला नाही, मरणापासून कुणी वाचलेला नाही, पण आपल्या कुळाचा उद्धार करून मरणारे लोक ते अजरामर होतात. आपल्या कुळाला बट्टा लागणार नाही. आपण असं वागलं पाहिजे. आज म्हणून माझ्या बांधवांना विनंती करतो, आज जर तुम्ही कुणी दारू घेत असाल तर आजच्या दिवशी जर तुम्ही दारू सोडली तर तुमची आमोशाकडून पौर्णिमेकडे वाटचाल असं समजतो.
आज या ठिकाणी आम्ही आमुष्यात आहोत. जे लोक दारूच्या व्यसनाधीन आहेत ते आमुष्यामध्ये जीवन जगत आहेत. संसाराचं हित नाही, समाजाचं हित नाही, कुटुंबाचं हित नाही. अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि अशा व्यक्ती जर अंधारातून अंधाराकडे जर पळू लागले, त्यांच्या आयुष्यामध्ये दारू जर सोडणार नसतील, त्यांच्या आयुष्याचं कधी कल्याण होणार नाही. पण आज जर तुम्ही डिसिजन घेतलं, मी आजपासून दारू सोडणार आहे, तर तुमची प्रवाह, तुमची वाटचाल जी आहे पौर्णिमेकडे, प्रकाशाकडे आहे. म्हणून विनंती करतो, आजच्या दिवशी तुमचं व्यसन असेल तर माझ्यासोबत द्या. मी माझ्या ओटीमध्ये भीक पसरतो, ते व्यसन माझ्यासोबत द्या, मी तिकडे नाम देऊन टाकतो आणि माझ्या गावाची उन्नती होईल अशी मी अपेक्षा करतो. सर्वांनी मला बोलवलं, बोलण्यासाठी बरंच काही आहे, पण वेळ आपल्याकडे अपुरा आहे. तुम्ही बऱ्याच वेळा ठिकाणी बसलेला आहे. नंतर कधी तर आपण आल्यानंतर आपण सविस्तर बोलूया. एवढंच या ठिकाणी सांगतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय.